आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत बघा तर भरपूर महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत. तर आता एकतीस ऑगस्ट दरम्यान किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांना पैसे कधीपर्यंत मिळू शकतात, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेटेड माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघा, भरपूर महिलांचं कोणाचं अप्रूव्ह झालं होतं, कोणाचं डिसअप्रूव्ह झालं होतं, कोणाचं डेबिट झालं होतं, कोणाचं पेंडिंग डिसअप्रूव्हल झालं होतं. तर सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी बघा एकतीस ऑगस्टपर्यंत सर्व फॉर्म भरून घ्या आणि एकतीस ऑगस्टनंतर कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा. जे मंत्री आहेत, बालविकास मंत्री जे आदित्य तटकरे यांनी पण माहिती दिलेली आहे, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर बघू शकता पुढे, तर इथं बघू शकता माता बहिणींनो की ऑगस्टमध्ये अर्ज करणाऱ्या महिलांना पैसे कधी मिळणार आहेत. तर महाराष्ट्रातील जुलै महिन्यात अर्ज केलेल्या एक एक लाख पात्र महिलांना बघू शकता, एक कोटी आठ लाख पात्र महिलांना जुलै महिन्यात ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये देण्यात आलेले आहेत. तर पंचेचाळीस लाख जे आहेत, पंचेचाळीस लाख ज्या महिला आहेत त्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये पण पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना एकतीस ऑगस्टला तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. तर याबाबतचा जो निर्णय आहे राज्यस्तरीय कार्यक्रम नागपूरमध्ये पार पडण्यात आला. तर बघू शकता की जे महिला महिला बालविकास मंत्री आहेत आदित्य तटकरे यांनी पण माहिती दिलेली आहे. तर त्यांनी बोलताना न्यूजमध्ये बोलताना सांगितले की सर्वात मोठा हा निर्णय चांगला निर्णय आहे आणि लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये सोडून जास्त रक्कम मिळणार आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही की आतापर्यंत पंचेचाळीस लाख ते पन्नास लाख महिलांना हे पैसे मिळालेले आहेत एकतीस ऑगस्ट रोजी. तर बहुतेक महिलांना आता एकतीस ऑगस्ट नंतर पैसे मिळणार आहेत आणि ज्यांनी आता फॉर्म भरलेले आहेत त्यांना एकतीस ऑगस्टपर्यंत तीन हजार रुपये मिळून जातील. तर सर्वात मोठी ही बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे असे योजनांसंदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे बी काही नवीन निर्णय होतात शासनात किंवा जे बी काही नवीन घडामोडी होतात ते सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे मुख्यमंत्री साहेबांकडून आणि त्यांनी सांगितले की ही योजना जी आहे ती आम्ही कायम ठेवू. तर भरपूर महिलांना असं वाटत आहे की एक दोन तीन महिने ही योजना फक्त मतदानापुरती आहे असं तसं, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले आमचं सरकार जर चांगल्या पद्धतीने बळकटीकरणमध्ये आलं तर आम्ही योजना कायम ठेवू आणि कायम माता बहिणींना पैसे चालू ठेवू असं पण त्यांनी सांगितलेले आहे.
तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवनवीन निर्णय आणि नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत सर्व महिलांना आता पैसे मिळणार आहे. तर ज्या ज्या महिलांचं काही अपूर्ण राहिलेलं असेल तर त्यांनी बँकेत लवकरात लवकर जाऊन करून घ्या अर्ज, तर शंभर टक्के तुमचे पैसे मिळणार आहेत. परंतु पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा आता तुमचा जाहीर होणार आहे. बघा, दोन टप्पे झाले, आता तिसरा टप्पा तुमचा जाहीर होणार आहे. आणि त्यामध्ये सांगितलं आहे की तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट चार हजार रुपये मिळणार आहेत. चार हजार रुपये महिना तुम्हाला डायरेक्ट मिळणार आहे असे मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर बघूया आता शासन काय निर्णय घेते काय नाही त्यावर. तर जशा बी नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे बघा की बहुतेक महिलांना तीन हजार मिळाले नाही तर त्यांना पण तीन हजार रुपये मिळून जाणार आहेत. तुम्ही आधार सीडिंग करून घ्या, सर्व व्यवस्थित बँक खाते लिंक करून घ्या, सर्व व्यवस्थित करून घ्या, तरच तुम्हाला पैसे मिळणार. तुम्ही आधार सीडिंग जर केले नसेल तर तुम्हाला खात्यामध्ये पैसे येणार नाही. आणि बघू शकता टप्प्याटप्प्याने हे पैसे येत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहे की सर्वांना आम्ही पैसे देऊ, कोणत्याही महिलेला आम्ही जे योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी पात्र आहेत अशा सर्व पात्र महिलांना आम्ही पैसे देणार आहेत शंभर टक्के. त्यामुळे कोणत्याही महिलांनी टेन्शन घेऊ नका की आमचे पैसे आले नाही, असं झालं नाही, तसं झालं. तर त्यामुळे तुमचे शंभर टक्के पैसे येणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला शब्द दिलेला आहे. तर ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे की तुमचे पैसे पण लवकरात लवकर खात बँक खात्यात जमा होणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी निवेदन सर्वांना दिलेले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सर्वात मोठी योजना असून जे कमकुवत परिवार आहे त्यांना आधारस्तंभ मिळालेला आहे. आणि अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा या निर्णयाला मान्यता दिलेली आहे की ही योजना कोर्टामध्ये सुद्धा गेली होती, परंतु या योजनेसंदर्भात सर्व जे शासनाने जे आदेश दिलेले होते ते सर्व फटकारलेले आहे आणि आम्ही ही योजना चालू ठेवू असे कोर्टाने पण आदेश दिलेले आहे. तर बघू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री साहेबांकडून ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे आणि सर्व माता बहिणींना ते पैसे पण मिळणार आहेत. तर टप्प्याटप्प्याने हे पैसे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता आता तिसरा टप्पा तुमचा जाहीर होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.